आता ई Sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई Sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सांगितलं की संभाजी ब्रिगेडचे जे Pravin Gaikwad आहे त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही, आम्ही कधीच करणार नाही, त्या वृत्तीचे लोक आम्ही नाहीच. राहिला आता दुसरा प्रश्न, माझ्या फोनचा सी डी आर काढावा किंवा कुठल्या पी आयला, कुठल्या व्यक्तीला, कुठल्या हवालदाराला, कुठल्या एस पीला, कुठल्या सी पीला मी फोन केला, खोटारडेपणा सोडला पाहिजे आणि ती आमची वृत्तीच नाही आहे. एखाद्या आरोपीला वाचवण्याकरता आम्ही धडपड करू, आरोपी आरोपी आहे कुठल्याही पक्षाचा असो. त्यामुळं संभाजी ब्रिगेडबद्दल काही आमचं वेगळं मत असेल तर आम्ही व्यक्तिगत मांडू, आमच्या बैठकीत मांडू, आमच्या सभेत मांडू, पण भ्याड हल्ला करणारे अशा प्रकारचे वंगण फेकणं वगैरे हे काही योग्य नाही, कुठल्याही व्यक्तीबद्दल योग्य नाही आहे. संभाजी ब्रिगेड नाही, या राज्यामध्ये कुठल्याही व्यक्तीबद्दल असं करणं योग्य नाही. शाई टाकणे, वंगण टाकणे योग्य नाही, त्याच्यामुळं त्याचं समर्थन बिलकुल नाही. पोलिसांनी पूर्ण कारवाई केलेली आहे, पोलिसांनी कलमाही वाढवलेले आहे आणि त्यामुळं मला वाटतं या प्रकरणामध्ये आता जे जे काही पोलीस करतायत ते सर्व पोलिसांना अधिकार आहे. मी कधीही कधीही कोणताही फोन कोणत्याही पोलिसाला केला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.